आज ग्रामविकास खात्याचा पुणे विभागाचा आढाव्याची पहिलीच बैठक मंत्री झाल्यापासून आज घेतली आणि या बैठकीनंतर आपण सगळेजण या ठिकाणी आलात. आपल्या सगळ्यांचं मी पहिलं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आपले आयुक्त, विभागीय आयुक्त या ठिकाणी उपस्थित, त्यांचे स्वागत करतो. हे करत असताना ग्रामविकास हा राज्याच्या ग्रामीण भागाच्या विकासाचं सगळ्यात मोठं खातं आहे आणि सगळ्यात मोठी यंत्रणा आहे आणि या यंत्रणेच्या माध्यमातून राज्यस्तरीय योजना, या यंत्रणेच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या खास करून मोदीजींच्या महत्त्वाकांक्षी योजनाची अंमलबजावणी ही याच खात्याच्या मार्फत या ठिकाणी होत असते. तेव्हा या व्यवस्था कशा पद्धतीने चालल्या पाहिजे त्याचा कामाचा आढावाही आज घेतला आणि आदरणीय पंतप्रधान मोदीजींना काय अपेक्षित आहे, त्यांनी दिलेली काय उद्दिष्ट आहेत, मुख्यमंत्री महोदयांचा 100 दिवसांचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रमाच्या कामाची कशा पद्धतीनं अंमलबजावणीसाठी विभागीय स्तरावर कारवाई कशा पद्धतीने होते याची माहिती आजच्या बैठकीमध्ये घेतली. मला वाटतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी कामं झाली, खास करून प्रधानमंत्री महोदयांचा आवास योजनेचा सगळ्यात मोठा कार्यक्रम या ठिकाणी ची अंमलबजावणीची यंत्रणा ग्रामविकास खातं आहे. आता आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे की 20 लाख घरकुलांचं उद्दिष्ट आपल्या या राज्याला मिळालेलं आहे. त्यातलं खूप मोठं उद्दिष्ट या विभागालाही मिळालेलं आहे आणि त्याचा अंमलबजावणी खास करून 100 दिवसाच्या आत 100% घरांना मान्यता देण्याचा योजना किंवा उद्दिष्ट आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी ठेवलेलं आहे. त्याच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं विभागीय स्तरावरनं खूप ताकदीनं कारवाई चालू आहे. त्याचाही आढावा, त्याच्यातल्या अडचणीचा आढावा आपण आज घेतला. त्याच्यासोबत उमेदचं काम आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महिलांच्या बचत गटाचं काम असेल, शेतकऱ्यांचे गट काम करत असतील, महिलांचे काही गट काम करतात, त्याचाही आढावा या ठिकाणी घेतला. त्यासोबत लखपती दिदी, प्रधानमंत्री महोदयांचं आमच्या बहिणींना लखपती बनवण्याचं जे उद्दिष्ट आहे त्याचंही खूप मोठं उद्दिष्ट आम्ही अचीव केलेलं आहे. पण ते करत असताना आणखीन काही 100 दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी काही उद्दिष्ट आमच्या खात्यासमोर ठेवलेलं आहे की किमान या कालखंडामध्ये राज्यामध्ये 10 लाख लखपती दिदी 100 दिवसामध्ये कशा पद्धतीनं आणखीन वाढवता येतील या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे त्या उद्दिष्टाच्या पूर्तीच्या दिशेने आयुक्त महोदयांनी या विभागाचा कडं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्याचाही आढावा ते त्यांच्या पातळीवरनं घेतात. आजही त्याचा आढावा घेतलेला आहे. त्यातील काही अडचणी आहेत, बँकांच्या काही अडचणी आहेत, या संदर्भात त्या समजून घेतल्या. या स्तरावर बचत गटाच्या समूहांना बँका कर्ज देतात, पण लखपती दिदी करत असताना, उद्दिष्ट देत असताना व्यक्तिगत महिलांच्या व्यवसायांनाही कर्ज उपलब्ध झालं पाहिजे, यासाठी बँकांना तेवढ्या ताकदीनं पुढं आलं पाहिजे. म्हणून बँकांना या संदर्भात कसं सोबत घेता येईल आणि बँकांची ताकद कशी काय आमच्या भगिनींच्या पाठीशी उभी राहील त्यांना व्यवसाय करण्यासाठी, त्याही संदर्भातलं नियोजन आपण या निमित्तानं करतोय. आणि हे सगळं करत असताना ग्रामपंचायत स्तरावरच्या अनेक योजना आहेत, त्या योजना कशा पद्धतीनं पुढे राबवल्या पाहिजेत. 15वा वित्त आयोग ग्रामपंचायतीला येतो, तो त्याचा आराखडा तयार होतो, तो आराखडा तयार करून 31 जानेवारीच्या आत तो केंद्र सरकारला सबमिट करायला लागतो आणि मग ग्रामपंचायतीला ते अनुदान प्राप्त होतं. त्याच्याही संदर्भातला आढावा घेतलेला आहे आणि ते वेळेत कामं पूर्ण करण्यासंदर्भातली भूमिका या खात्यानं किंवा अधिकाऱ्याने तातडीने घ्यावी अशा सूचना आयुक्त महोदय असेल आम्ही आमच्या स्तरावर दिलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना काही राज्यस्तरीय आमच्या काही योजना आहेत, राज्य चालवणाऱ्या काही योजना आहेत, त्याही योजनांचा आढावा आम्ही घेतलेला आहे. आणि मग 25-15 असेल, 30-54 असेल, खास करून आमचा एक मुख्यमंत्री महोदयांचा एक ब वर्ग तीर्थक्षेत्र विकसित करण्याचा आणि फक्त विकसित करून नाही त्या ठिकाणी पर्यटन वाढवण्याचा एक प्रोग्राम हातामध्ये घेतला आहे. त्याला खूप मोठी तरतूद आता चालू वर्षी, पाठीमागच्याही वर्षी केली होती, याही वर्षी आपण खूप मोठी तरतूद करतोय. ती यात्रा स्थळांना डेव्हलप करण्याचा तोही कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतला आहे, तोही कार्यक्रम आम्ही पुढे घेऊन जातोय. असे वेगवेगळे आहेत, काही वेगवेगळ्या संघटनांचे काही इश्यूज आहेत, सेवा नियम मानचे काही अनेक विषय आहेत आणि आस्थापनेचे काही विषय आहेत. या जिल्हा परिषद स्तरावरचा कामकाजाचा सगळा आढावा आज या ठिकाणी घेतलेला आहे. काही अधिकाऱ्यांना उद्दिष्ट ठरवून दिलेला आहे. बऱ्याच ठिकाणी काही प्रोजेक्टमध्ये, काही योजनामध्ये, अंमलबजावणीमध्ये काही जिल्हा परिषदांच्यामध्ये उणीव आहेत, काही जिल्हा परिषदा खूपच मागं आहेत अजून, त्यांना त्याच्याही कारणाची कारण मीमांसा आम्ही विचारलेली आहे आणि त्यांना उद्दिष्ट दिलेलं आहे की आपल्याला जे उद्दिष्ट दिलं आहे ते काम करायला लागेल. ग्रामपंचायत स्तरावरचे घरकुलाच्या अंमलबजावणीचा एक मोठा विषय आहे. त्या ठिकाणी आपण सगळेजण बघतोय की आम्ही एवढं उद्दिष्ट पुढे ठेवतोय, मोदीजींनी उद्दिष्ट ठेवलंय, सरकारची इच्छा आहे की बेघरांना घरकुल मिळालं पाहिजे, पण हे अंमलबजावणीची यंत्रणा पंचायत समिती स्तरावर आहे. त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी पहिला हप्ता दिला, दुसरा हप्ता दिला, काही ठिकाणी कमिटमेंट झाल्याशिवाय पहिला हप्ता पोचत नाही, दुसरा हप्ता पोचत नाही. या वेळी आम्ही पहिल्यांदा निर्णय घेतलेला आहे की पंचायत समितीच्या दर्शनी बाजूला कुठल्याही किमतीवर घरकुलाच्या कुठल्याही हप्त्याला वेगळे पैसे द्यायची आवश्यकता नाही, असा दर्शनी बाजूला बोर्ड लावण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी माझा स्वतःचा नंबर ठेवतोय, अधिकाऱ्यांचा तर अधिकार स्तरावर ठेवतोयच आम्ही, पण मी माझा स्वतःचा नंबर ठेवतोय. जरी कुणी पैशाची मागणी केली तर कुठल्याही किमतीवर त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही, कारण घरकुल खूप गरीब लोकांना आपण देतो. अशा लोकांच्याकडून जर व्यवस्था काही पैसे घ्यायचा प्रयत्न करत असेल आणि ते होते, त्याला 100% पायबंद घालण्याचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे. काही ठिकाणी रुटीनची घरकुल होतात हा वेगळा विषय आहे, परंतु अनेक ठिकाणी अशी लोक आहेत की त्यांना घरकुल बांधण्यासाठी जमीन नाही. त्या संदर्भात शासन स्तरावर काही निर्णय घेतोय आपण. शासन स्तरावरनं पंडित दीनदयाळजीच्या नावे एक जमीन खरेदी करण्यासाठी पैसे देण्याची, अर्थसहाय्य देण्याची एक योजना आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची तरतूद चालू वर्षी आम्ही वाढवतोय. आणि ज्यांना जमीनच नाही आहे, ज्यांना जागा नाही आहे, अशांसाठी शासन स्तरानं काही धोरण राबवलेलं आहे, पण त्याची अंमलबजावणी जेवढ्या वेगानं व्हायला पाहिजे, जेवढ्या ताकदीनं व्हायला पाहिजे, ती अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. मग त्याही संदर्भातला जो विषय आहे तो अंमलबजावणी संदर्भात सूचना दिल्या आणि आम्ही उद्दिष्ट देणार आहे. काय होतं की बऱ्याचदा घरकुलांचा सर्वे करतो आपण, पण हा सर्वे करत असताना ज्यांना घर नाही ते सर्वेतच येत नाही. यावेळी आम्ही सक्त ताकीद दिलेली आहे. आता पुन्हा घरकुलांचा सर्वे करण्याची साठी लाभार्थींचा सर्वे करण्याच्या सूचना आता दिलेल्या आहेत. त्यावेळी जमीन जागा असो किंवा नसो, सर्वेमध्ये त्याला घ्यायचं आहे आणि घेतल्यानंतर मग त्याला जागा उपलब्ध करून देण्यासाठी काय जे करायला लागेल, शासन स्तरावरचे निर्णय घ्यायला लागतील, काही गायरानाच्या जागा द्यायला लागतील, किंबहुना आणखी अर्थसहाय्य देऊन काय करायला लागेल, किंबहुना समूह बनवून काही जागा खरेदी करून मग first floor, second floor, third floor असं करून काही घरकुलं तयार करता येतात का, ग्रामीण भागातही तशी काय व्यवस्था करता येते का, असंही काही नवीन आम्ही धोरण राबवण्याचा विचार करतोय. किंबहुना धोरण आहेच तसं, त्याची अंमलबजावणी कशी आणखीन होईल याही संदर्भात आम्ही विचार करतोय. आणि बाकी सगळं करत असताना अनेक सेवांचे विषय आहेत, अनेक आस्थापनेचे विषय आहेत, ते CO स्तरावर संपण्यासारखे विषय आहेत, त्याची गर्दी मंत्रालयामध्ये होते. त्याने आम्ही सक्त ताकीद केलेली आहे की जो काम जे काम कर्मचाऱ्यांचं जिल्हा स्तरावर व्हायला पाहिजे त्याला राज्यस्तरावर हेलपाटे घालायला लागतात. मंत्रालयामध्ये पुन्हा पुन्हा येणं जाणं, खर्च, बाकीच्या सगळ्या गोष्टी, मंत्रालयातले प्रवेशापासून अनेक गोष्टी तयार होतात. तर ती कामं कुठल्याही किमतीवर जी जिल्हा स्तरावर होणार आहेत त्या स्तरावरच संपवली पाहिजेत. त्याला विशिष्ट कालावधी आपण ठरवून देतोय. आता आहेच कालावधी, पण आणखी आपण त्याचा आढावा घेतोय आता की प्रकरण कुठल्या दिवशी सबमिट झालं आणि ते किती दिवसात निकाली काढलं, नाही काढलं तर त्याची कारणं काय आहेत, याचं रेकॉर्ड आजपर्यंत ठेवलं नव्हतं, आता ते रेकॉर्ड ठेवण्याचे बंधन आपण केलेलं आहे. मंत्री स्तरावरनं जरी एखादी सूचना आली तर सूचनावर तुम्ही काय कारवाई केली याचे रेकॉर्ड मेंटेन करायला लागेल. मंत्र्यांनी दिलेल्या सगळ्या सूचनावर मार्गच निघाला असेल, पण नाही मार्ग निघाला तर का नाही निघाला याचे रेकॉर्ड मेंटेन करायला आपण सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे, मी अनेक वर्षापासून आपण बघतोय छोटे छोटे विषय येतात, पण सगळ्यात आमच्या कर्मचारी बांधवांच्या सेवा निवृत्तीनंतरचं वेतन देण्याचा विषय आहे, निवृत्ती वेतन देण्याचा विषय आहे, सेवानिवृत्तीनंतर पेन्शनचे काही विषय आहेत, वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. त्यालाही विशिष्ट कालावधी ठरवून एवढी सेवा केल्यानंतर जर त्या सेवानिवृत्तीनंतर त्याला त्याच्या स्वतःच्या हक्कासाठी त्याला लढायला लागतं, छोट्या छोट्या विषयात ते अडकून पडतात, त्याही संदर्भात मार्ग काढण्यासंदर्भातल्या सूचना तातडीनं दिलेल्या आहेत. आणि शेवटचा विषय जो आहे तो एक विषय आहे की मेडिकल बिलचा विषय आहे, त्याही संदर्भात आम्ही सक्त ताकीद केलेली आहे. आता कर्मचारी बांधवांची मेडिकलची बिल 4 लाख, 5 लाख, 2 लाख, 3 लाख, लाख, 1.5 लाख, तर आपले सहकारी असताना सुद्धा यांची बिलं पुढे पाठवण्यामध्ये आणि त्या मंजुरीमध्ये एवढं 6-6 महिने, 8-8 महिने जातात, त्यामध्ये काही लोक अपेक्षा ठेवतात. त्याही संदर्भात तातडीनं आपण सूचना दिलेल्या आहेत की या स्तरावर कुठल्याही किमतीवर लोकांची मेडिकल बिलं नाही थांबली पाहिजेत. लोकांना जेव्हा आपण काम करून घेतो तेव्हा त्यांची जबाबदारी सरकारवर आहे किंवा आपल्यावर आहे, त्या व्यवस्था तातडीनं काम केल्या पाहिजेत. याही संदर्भात आपण सूचना आणि काही ठराविक कालावधी आपण ठरवून दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे, पंतप्रधान मोदी यांनी जे प्रोजेक्ट आपल्याला दिलेले आहेत, आवास योजनेचा आहे, लखपती दिदीचा आहे, उमेदचा विषय आहे, आणि हे सगळे विषय घेत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाचा कार्यक्रम प्रत्येक विभागाला दिलेला आहे. जे उद्दिष्ट आम्हाला दिलेलं आहे किंवा जे उद्दिष्ट विभागानं माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलेलं आहे की आम्ही 100 दिवसामध्ये हे करू, त्याची 100% अंमलबजावणी, 100% रिझल्ट ग्रामविकास खात्याकडून आला पाहिजे 100 दिवसांच्या कार्यक्रमाला. याही संदर्भात आम्ही नियोजन करण्याची आजची बैठक विभागीय स्तरावरची होती. पहिला विभागाची बैठक आज या ठिकाणी झालेली आहे. माननीय आयुक्त यांनी खूप उत्तम प्रकारचे बैठकीचं केलेलं होतं आणि यात माननीय सचिव महोदय होते, CO आणि सगळे अधिकारी, आम्ही या विभागाचे सगळे अधिकारी होते. त्या पहिला आढावा पुणे विभागाचा झालेला आहे. विभाग स्तरावर आपण सगळ्या विभागांचा आढावा आपण घेतोय आणि पहिल्यांदा आपण असा निर्णय घेतलेला आहे की ग्रामविकास मंत्री म्हणून प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये जाऊन या सगळ्या योजनांचा आढावा घेणं आणि या सगळ्या योजनांना गती देणं, अंमलबजावणीला गती देणं. योजना तर खूप आहेत, परंतु अंमलबजावणीची ज्या अडचणी आहेत त्या अंमलबजावणी तातडीनं होण्यासंदर्भात आपण जिल्हा परिषद स्तरावर पण याचा आढावा घेतोय आणि काही शासन स्तरावरचे निर्णय घ्यायला लागतील ते निर्णय आपण प्रशासन गतिमान होण्यासाठी घेण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि या संदर्भात आज आपण सविस्तर आढावा मी घेतलेला आहे.
तुमचा वैयक्तिक काही 100 दिवसांचा आढावा किंवा टार्गेट आहे तुमच्या खात्यासाठी?
आता मुळात तर 100 दिवसाचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ठरवून दिलेला 100 दिवसांचा एक कार्यक्रम आहे. 100 दिवसामध्ये माझं टार्गेट आहे की एक ग्रामविकास खातं हे ग्रामीण विकासाचं सगळ्यात मोठं द्वार आहे. ग्रामीण विकासाचा ग्रामीण विकास करायचा असेल तर ग्रामविकास खात्याची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी घेत असताना मूळ काही कल्पना आम्ही पुढे घेऊन येतोय. 100 दिवसाचा म्हणण्यापेक्षा माझा व्यक्तिगत आम्ही काय घेतोय ती योजना आम्ही पुढे घेऊन येऊच तुमच्याकडे, पण मूळ मी मंत्री म्हणून जेव्हा कार्यभार हातामध्ये घेतलेला आहे तेव्हा आपण कुठल्याही खात्यासंदर्भात काही मत व्यक्त करत असताना, कुठल्याही खात्यासंदर्भात आपण काही योजना तयार करत असताना मुळात या खातं समजून घेणं, खात्याच्या अडचणी समजून घेणं आणि आपण या खात्यामध्ये आणखीन काय करू शकतो याचा अभ्यास करणं, मला वाटतं हे काम पहिल्या तातडीनं होणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं आम्ही मंत्रालय स्तराचा आमचा आढावा किंवा विभागीय स्तरावर आता आढावा चालू केला, पण मंत्रालयीन स्तरावरचा आढावा आमचा संपलेला आहे. बऱ्याच योजना किंवा अंमलबजावणीच्या आणखीन काही गोष्टी आहेत या संदर्भात आपण माहिती घेतोय. आता विभागीय स्तरावर आढावा घेऊन मी जिल्हा परिषद स्तरावर जाऊन या योजना कशा पुढे जातील याचा आढावा आपण घेऊ आणि नंतर ग्रामविकास खात्याचा काम काय असेल किंवा ग्रामविकास खातं कुठल्या योजना घेऊन पुढे जाईल आणखी नव्यानं या संदर्भात मी नक्की आपणाशी बोलेन.
घरकुलांचे प्रस्ताव किती प्रलंबित आहेत राज्यामध्ये?
सोलापूरचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळालेलं आहे.
काय म्हणलं?
राज्यामध्ये घरकुलाचे प्रस्ताव किती प्रलंबित आहेत? ज्यांना जमिनी नाहीत असं काय आढावा आपल्याकडे आहे?
नाही, आज जो एक विभागाचा आढावा आला, राज्यस्तरावरचा आढावा, जो विभाग स्तरावरचा जो आढावा आम्ही घेतला ती संख्या खूप नगण्य होती माझ्या हिशोबानं, 500, 700, 400, 800, 150, 200. पण ही बाब गंभीर आहे. माझ्या माहितीप्रमाणे हजारो हजारो लाभार्थी असे आहेत की जमीन नाही म्हणून त्यांना घर आपण देऊ शकलो नाही आहे. त्या संदर्भात मी तातडीनं सूचना दिलेल्या आहेत. आता नव्यानं घरकुलांचा सर्वे करण्याचे आदेश आता पारित झालेले आहेत. त्यामध्ये जागा जमीन असो किंवा नसो, जागा असो किंवा नसो, त्याला त्या सर्वेमध्ये घेण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि जमीन नसेल त्या लोकांना घरासाठी आपण जमीन उपलब्ध करून देऊ किंवा शासनाच्या अन्य योजनामधून काही निधी उपलब्ध करून देऊन आपण त्या लोकांना घरकुल देण्यासंदर्भात आपण निर्णय घेऊ.
पंडित दीनदयाळचे किती पैसे वाढले जातील? आणि दुसरे एक पंडित दीनदयाळमध्ये असं एक हे आहे की समजा रेडी रेकनर जर जो असेल तोच पैसे दिले जातं आणि परंतु तिथं प्राथमिक स्वरूपात म्हणजे तिथं रेट जास्त असेल तर त्याचं काय होणार?
आता तो विषय आपल्या विचाराधीन आहे. शेवटी ग्रामीण भागामध्ये आपण जमिनी आपलं घरकुलासाठी 1 लाख रुपयाची तरतूद सुरुवातीला होतो, ती तरतूद काय वाढवता येते का याचं धोरण आम्ही तयार करतो, काय तरतूद वाढवू आपण त्यामध्ये आणि टोटल बजेटमध्येही काही तरतूद त्याला वाढवण्यासंदर्भात आपण करू. पण जर आपण जेव्हा आढावा घेतो तेव्हा जर किती लोकांना जमीन आवश्यक आहे याचा आढावा जर प्रॉपर झाला नाही तर आपण ही योजना पुढे घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे पहिला विषय आहे की आता त्याचा आढावा घेणं आणि मग त्यांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी काय करणं हा विषय सेकंड आहे. आणि राहतो रेडी रेकनरचा विषय, तो रेडी रेकनर ग्रामीण भागामध्ये काय प्रत्येक गावाचा रेडी रेकनर वेगळा आहे, त्या त्या हिशोबानं मग समजा 10 लाभार्थी एकत्र करून मग 3 गुंठ जमीन घेतली, मग आपण 3 मजली घर इमारत तयार करून त्यामध्ये काही लोकांना घर देता येते का, असा एक नवीन आपण त्या संदर्भात विचार करतो.
ग्रामीण भागामध्ये सरकारी जमिनीवर अतिक्रमण प्रचंड आहे, त्याच्या संदर्भात काही प्रोसेस करतात ज्याच्यामुळे अतिक्रमण झालेली आणि तीच लोक आता घरकुलासाठी लाभार्थी म्हणून पुढे येतात.
नाही, आता आपण ग्रामीण भागाचा तो खूप मोठा विषय आहे की ग्रामीण भागामध्ये काही गावठाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि काही गायरानामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. पण आता 10-10, 20-20, 30-30, 40-40 वर्षाची घरं आहेत लोकांची आणि ते घरं आता अतिक्रमण झाले म्हणून काढणं कोर्टाचे आदेश आहेत, त्या संदर्भात शासन स्तरावर काही निर्णय अपेक्षित आहे. त्यावर शासन विचार करते. शेवटी 30 वर्ष एखादं कुटुंब त्या जागेमध्ये राहते, आपण तातडीनं घर काढून टाकावं. आता मोठी मोठी घरं आहेत, 10, 20, 50, 40 लाखाची घरं आहेत, त्या संदर्भात शासन स्तरावर निर्णय प्रलंबित आहे. शासन पॉझिटिव्हली काही निर्णय घ्यायचे आहेत शासनाला, परंतु यामध्ये कोर्टाला च्या निर्णयाचा विचार करून किंवा कोर्टाला च्या समोर जाऊन काही निर्णय घ्यायला लागतील त्यावेळी शासन स्तरावरती निर्णय होतील.
घरकुलाचे सर्वे कधीपासून सुरू होतील? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून जी ग्रामसडक योजना ग्रामपंचायत स्तरावरती राबवली जाते, त्याच्यासाठीचं काय सर्वेक्षण किंवा ग्रामपंचायतचे प्रलंबित प्रश्न आहेत ते कधीपासून?
नाही, मुळातच काय आहे की सर्वेक्षण तर चालू होईल आता, पण ग्रामपंचायत स्तरावर प्रधानमंत्री सडक योजनेचा जो विषय आहे त्याचा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आता पूर्णत्वाला गेला. चौथ्या टप्प्यामध्ये काही अडचणी आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत, कारण लोकवस्ती किती असावी, कनेक्टिव्हिटी कशी द्यावी किंवा असा जो निकष आता जे नवीन तयार केलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्राला खूप कमी रस्ते चं उद्दिष्ट मिळते. पण आम्ही या संदर्भात माननीय केंद्रीय मंत्री महोदयांशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि त्यामध्ये काय सुधारणा करणं अपेक्षित आहे त्या संदर्भात आम्ही बैठक घेतोय. पण खूप मोठं काम प्रधानमंत्री सडक योजनेतनं या महाराष्ट्रामध्ये झालेलं पण आहे आणि खूप क्वालिटी सडक झालेली आहे. याच्यामध्ये काय झालं की 2000 साली हा प्रोग्राम आला, पण 2000 साली आलेला प्रोग्राम झालेला 1000 पासून रस्त्याचं काम चालू झालं. आज आता 2024 आहे, तेव्हा त्यावेळी तयार झालेले काही रस्ते आहेत त्याचा सरफेस खराब झालेला आहे. आता नव्यानं जेव्हा प्रोग्राम घेत असताना त्याच्यासाठी काही तरतूद केंद्र सरकारकडून होते का? म्हणजे केंद्राचं म्हणणं असतं की आम्ही आता रोड करून तयार दिलेला आहे, आता राज्यानं त्याचं दायित्व घ्यावं, हा विषय आहे. पण काही केंद्र सरकारकडून आणखी काय त्याच्यासाठी तरतूद होते का याचा विचार चालू आहे.
साहेब, तुम्ही तुमचा नंबर जाहीर करा भ्रष्टाचाराच्या बाबतीत. समजा यानंतरही जर भ्रष्टाचार झाला तर काय कारवाई करणार?
यानंतर काय कारवाई झाली आपल्याला कळेल, पण मी खात्रीनं सांगतो, जर घरकुल छोट्या छोट्या गोष्टीत आणि गोरगरिबांच्या बाबतीत जर कोण भ्रष्टाचार करत असेल तर कुठल्याही किमतीवर त्याला सोडणार नाही, कुठल्याही किमतीवर सोडणार नाही. आणि हे सगळे भ्रष्टाचार होत असताना एक आणखी एक गोष्ट समोर आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी सरपंचांच्यावर भ्रष्टाचाराच्या केसेस खाली कारवाई झाली आणि अनेक सरपंचांना डिस्क्वालिफाय केलेलं आहे. ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला मग सरपंच असो किंवा कोणी असो त्याला सोडायचं कारण नाही. परंतु जेव्हा सरपंचावर कारवाई होते तेव्हा संबंधित ग्रामसेवकावर कारवाई झालेली नाही. कारण कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा सरपंच आणि ग्रामसेवकाच्या दोघांच्या सहीनं ते पैसे काढले जातात. हे गंभीर बाब पुढे आलेली आहे की सरपंच डिस्क्वालिफाय होतो, ग्रामसेवक सदस्य बरखास्त होतो, परंतु असं असताना ग्रामसेवकावर कोणतीही कारवाई केलेली नाही हे निदर्शनास आलेलं आहे. जेव्हा मी आता मंत्रालयामध्ये काही केसेस चालवतो तेव्हाही माझ्या निदर्शनास आले. आता इथून पुढं कुठल्याही किमतीवर असं घडणार नाही. जर सरपंच दोषी असेल तर सरपंचासोबत सही करणारा ग्रामसेवकही तेवढा दोषी आहे. त्यामुळे दोन्ही यंत्रणा दोषी आहेत. या संदर्भात दोघांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशाही काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत. पण शेवटी कारवाई करणं आणि कोणाच्या सर्व्हिसवर याच्यावर जाणं किंवा कोणाच्या निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीवर कारवाई करून खूप मोठं साध्य होतं असं नाही. ही व्यवस्था सुधारली पाहिजे याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला लागतील.
सोलापूरचं पालकमंत्रीपद तुम्हाला मिळालेलं आहे. तिथं चर्चा अशी की मोहिते पाटलांना चेकमेट देण्यासाठी तुम्हाला ती संधी मिळाली.
आता हे आजच्या आढावा बैठकीचा विषय आहे का?
नाही, पण आता पॉलिटिकल क्वेश्चन म्हणत.
पॉलिटिकल क्वेश्चन असा आहे की मी मला भाग्यवान समजतो की माझ्यासारखा एक शेतकऱ्याच्या कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसणारा एक कार्यकर्ता समाजकारण राजकारणामध्ये येतो, चौथ्या वेळी आमदार होतो आणि आमदार होत असताना आज राज्याच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी माझ्यावर येते आणि ही जबाबदारी माझ्यावर येत असताना माझ्यावर पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी मिळालेली आहे ती सोलापूरची मिळालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपल्या सगळ्यांचा अभिमान, आपल्या सगळ्यांचं आस्थास्थान असणारं विठुरायाची नगरी या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि या पालखीचं नियोजन, पालखी सोहळा, विठ्ठलाच्या देवाचा देवस्थानचा विकास, अक्कलकोट असेल, आपला पंढरपूर असेल, किंबहुना उस्मानाबाद लागून येतं, तुळजाभवानीचं ते लागून येतं. पण हे सगळ्या या भूमीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे. आणि मी नक्की सांगेन की ही जबाबदारी माझ्यावर आलेली आहे, ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडेन. कुणाला साठी किंबहुना कुणाच्या बंदोबस्तासाठी माझी निवड झाली याच्यापेक्षा या भागाचा सेवा करण्यासाठी माझी निवड झालेली आहे. आणि जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी पक्षाच्या पलीकडे जाऊन राहीन आणि जे चुकीचं काम करतायत, जे चुकीचं चाललंय ते थांबवण्याचा पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करेन. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
पालकमंत्री पदावरून महायुतीत नाराजी निर्माण झालेली आहे. दोन पालकमंत्री पद रद्द देखील केलेली आहेत. सरकारची महायुतीची नामुष्की वाटतंय.
अरे बाबा, पालकमंत्रीपद रद्द नाही केली, स्थगिती दिलेली आहे, ती पण मला ऑथोराईज माहिती नाही. पण आपल्याला एक सांगतो की सरकार आपण चालवतो, तीन पक्षाचं सरकार आहे. ते चालवत असताना आपण कुटुंबात एका स्वतःचं कुटुंब चालवताना कुटुंबामध्ये खूप अडचणी असतात. एवढं मोठं सरकार आपण चालवतो तेव्हा या छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात आणि नाराजी बाकी या सगळ्या गोष्टी होत राहतात. याच्याकडे जास्त न लक्ष देता आपण सरकारच्या कामाविषयक बाबीवर जास्त लक्ष द्यावं. सरकार खूप चांगलं काम करते, मुख्य खूप चांगले निर्णय घेत आहेत आणि आपण याच्यावर खूप चांगलं लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
पण मुख्यमंत्र्यांच्या पक्षात नाही होत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षातच भांडणं लागली.
तुम्ही काय नाराज वगैरे नाही तुम्ही?
मला वाटत नाही अशी कुठली भांडणं आहेत, मला कळत नाही आहे.
दोन तर पालकमंत्री जळगाव.
भांडणाची व्याख्या काय असते? भांडणाची व्याख्या काय असते? एखाद्याने मत व्यक्त करणं, माझी इच्छा व्यक्त करणं हे भांडण होऊ शकत नाही का? भांडण होऊ शकत नाही. हे सगळं त्यांनी मत व्यक्त करताना यांनीही सांगितलं की आमच्या पक्षाचे नेते शेवटी जे सांगतील ते आम्हाला मान्य आहे. या संदर्भात ते नेतृत्वाशी चर्चा करणार आहेत, एवढंच त्यांनी सांगितलंय. भांडण काय याच्यामध्ये?
स्थगिती आदेश आले ना, थेट
स्थगिती
स्थगिती दोन
दिल्लीत आले स्थगिती आली,
काय निवड होती,
नाशिक आणि रायगडचे स्थगित झाले पालकमंत्री.
थेट दिल्लीत आले ते.
नाशिक आणि.
निवड होती.
आता तुम्ही एक सांगतो मी, आपण आढाव्याची बैठक आपली झालेली आहे, त्या संदर्भात मी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि ज्या गोष्टीचा आढावा मी घेऊ शकत नाही ते उत्तर तुम्ही मला विचारताय, त्यामुळे माझ्या स्तरावरचा हा विषय नाही आहे. जिथून माहिती घेणं अपेक्षा तिथून घ्यावी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.